आलो मुरुडं विनायकमळ चिंतामणी ते.
इथं बघ, इथं दाखव जरा, पोस्ट कर.
हा बघा आमचा आयुष.
हा बघा आयुष. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आपला राहुल दाचा लग्न आणि आम्ही बघा आम्ही तिघं आता मस्तपैकी सजलेलो आहे आणि आम्ही आता चाललो आहे लग्नाला. तर आम्ही तिघं आता सगळे निघालेत, तसे घरीच आहेत अर्धे जण, अजून साडेबाराचं लग्न आहे म्हणून आम्ही आता अजून जरा लवकरच निघालो आहे. हे बघा माझा शर्ट कसला भारी वाटतंय ना. तर अजून आपले मंडळी खूप येतील, तर आपण भेटू आता, आपले सगळे पोरं भेटतील जे नाही आले तर. हा बघा युगांत, युगांत बाय बघा असला गॉगल बिगल लावून एकदम मस्त की ड्रेसिंगमध्ये चालले आहे. कुणालदा पण आता आलेले आहे, सगळे गावावरनं पण काय काय माणसं आलेली आहेत. तर अर्धा रोड आपण आता क्रॉस केलेला आहे, आपण पाठी बघू शकता प्रणय बघा, युगांदा, कुणालदा आणि आपण आता पोचलोय हॉलच्या इथं. तर चला मग आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो हा आहे लग्नाचा हॉल. तर तुम्ही बघू शकता अजूनपर्यंत जास्त माणसं तर नाही आलेली, कारण आता लग्नाला टाईम आहे. त्यामुळे आम्ही जरा आता बाहेर बिहेर जाऊन मस्त की फोटोशूट करतो. इथं पण काही जणांचा फोटोशूट चालूच आहे, तर मग आपण आता बाहेर जाऊन फोटोशूट काढूया. तर आम्ही आता सगळे फोटोशूट करायला आलेलो आहे. तर आपण आजच्या हॉलचं नाव आहे सागर बक्वेट हॉल. तर या हॉलच्या इथं आपण आलेलो आहे. हा बघा त्यांचा मस्त की बॅनर लावलेला आहे लायटिंगला. मित्रांनो टॉयलेट बघायला जाऊया, चला. वॉशरूम जेंट्स लेडीज जेंट्स
सगळे बघू शकता भाई.
झालं का स्टार्ट? ए भाई डायरेक्ट तोंडा कुठे? मित्रांनो आपल्या मित्रांची हे बघा स्लाइड बघा, पडला. हा बघा, हा बघा, हा बघा. चल खाली, चल खाली, चल. चला आतमध्ये जाऊ, बाहेर जायचं. चल आतमध्ये, चल चल आतमध्ये. हा लग्न हॉल आहे. तर मित्रांनो इथं आता राहुलदाची एंट्री झालेली आहे बघा. आता नवरा गेला आपल्या स्टेजवरती, म्हणजे आता काही क्षणात आता लग्न चालू होणार आहे. तर तुम्ही पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग.
काय वाटतं तुला आपल्या भावाच्या बर्थडेला? बर्थडे बोलतोय, लग्न आहे.
लग्न आहे बा, खुशी वाटणार का आपल्याला?
मित्रांनो, गर्दी बघा फक्त, लय गर्दी झाली. साला बसायला जागा नाही, एवढी गर्दी. कुठं काय काय पोरं आमची पाठी उभे आहेत, पण तुमच्यासाठी ब्लॉग बनवण्यासाठी मी पुढे उभा आहे.
लग्न लग्न ब्लॉक मध्ये.
आलो मुरुडं विनायकमळ चिंतामणी देवर लेण्याद्री गिरिजात्मक सुवरद विघ्नेश्वर ओजरमा ग्रामे रांजण संस्थितो गणपती कुर्यात सदा मंगळं शुभमंगळ.
मोठे दोन कटी फणींद्र बरवा भाळी शशी शोभतो अंकुश नट पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पंजन बाहुल्या नजुनी प्रेमे वरा.
पूर्णास पूर्ण जळे समुद्र सरिता कुर्यात सदा मंगळं शुभमंगळ.
रामणी सदा विभूते.
तर मित्रांनो, इथं आता नवरीची पण एंट्री झालेली आहे, म्हणजे आमच्या वहिनीची पण एंट्री झालेली आहे. तर बघा मस्तपैकी आता सगळं झालेलं, आता लग्न लवकरात लवकर ये होईल समारंभ. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
चरमावती वेदिका सुफला वेन्द्र होती सुरनदी त्या.
मित्रांनो, आम्ही आता जेवायला चाललोय. जेवण झालं. हा बघा, इथं बघ, इथं दाखव जरा, पोस्ट कर.
हा बघा आमचा आयुष.
हा बघा आयुष, हा शुभम, हे पियुष बघ, इथं पियुष बघ, हा पियुष आयफोन झाडतोय, हा श्रवण, हे पण्याला दाखव, पण्याला दाखव, हा पण्या, अजून
लेंड्या.
काका आमच्या होती.
इकडे जेवण आणि इथं जेवण चाललंय.
मित्रांनो, आता मी हे घेतोय.
हे ककडी एका ताट एका हातात कसा पकडू मला ते नाही समजत.
मित्रांनो, आता मी सॉल्युशन बनणार आहे. हे where hey you
A where are you going?
why coming between why coming between?
Beach में नहीं आई, टाइप हाँ बराबर जाएंगे.
नहीं, लाइन से जाएंगे.
हाँ, नो, बीच में आएंगे
नहीं तो वॉकिंग वॉकिंग.
एंट्री एंट्री नहीं, एंट्री नहीं मिलेगा बाद में.
वरना आपको हम पार्किंग और देंगे.
हाँ
बाद में आपको बाद में आपको रद्द कर देंगे. डिंग डोंग स्पोर्ट से बाहर.
बाहर बाहर <laughs> डिंग स्पोर्ट जा तुमची
हाँ, डिंग डोंग इलेवन से बाहर आपको.
ती पण आता बंद.
काय घेणार व्लॉग बनवता की तुम्ही पण येता का?
चला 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 मित्रांनो, प्लेट बघा.
सिनेमॅटिक टाकावे भाई, सिनेमॅटिक टाकावे, सिनेमॅटिक.
थांब जरा.
डिंगडॉंग इलेवन चे मालक आमच्या पाठी उभे आहेत.
बाहू बाय ओ उपकरणदारे.
मग भाई करणं
चल टॅमॅटो नको देऊ, फक्त का काकडी दे बस.
हा काकडी द्या ना, काकडी
बस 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 बस, मीठ नको, पापड दे.
काकडी काकडी थोडी थोडीशी
हो, काय हवे? काकडी आणि गाजर.
हा नको. श्रवण टिश्यू उचल ना, टिश्यू उचल ना. ए श्रवण, ए श्रवण टिश्यू उचल.
तेच घेतो. हा
अबे उचल माझा,
काका पापड
ये लवकर ये.
मित्रांनो चला, हा बघा युगांत, हा पियुष, आपले सगळे. हा बघा
हा बघा पनीर.
जेवायला बघा काय.
हम्म पनीर मस्त आहे.
रेटिंग दे श्रवण, रेटिंग दे.
पनीर.
श्रवण बिचारा आईस्क्रीम घेऊ का नको घेऊ?
तो काय सेक्शन.
एक्सचेंज बिक्सचेंज नाही त्याला सांगतो जरा. हा, ये लवकर, आलो ना लवकर, ये लवकर ये.
आईस्क्रीम बघा भाई.
हा दाखव, चेहरा नाही आला. परत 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 एकदा, परत एकदा. आ तर मित्रांनो आता आपल्या भावाचं लग्न बिग्न सगळं झालंय, सगळं झालंय आता. आता काय फक्त फोटोशूट बिटोशूट बाकी आहे, तो केला तर झालं. आपण पण फोटो काढायला जाऊ, फोटो काढू, होईल सगळं. त्यानंतर मग आज लग्नाचा गोंधळ पण आहे, पण तो उद्या आहे. पण मी नाही गावाला जाऊ शकत, कारण स्कूल आहे, पेपर आहे, पेपर बिपर दोन महिन्यानंतर.
जाणार आहे गावाला आमची.
तर स्कूल बिल आहे जरा आणि क्लास आहे म्हणून सुट्टी नाही, म्हणून मी गावाला जाणार नाही. हा पण भावाचा गोंधळ आहे, त्याची व्हिडिओ जर मला कुठून भेटली तर मी यूट्यूबवर टाकल. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला असेल ते नक्की सांगा, करा सबस्क्राईब करा आणि भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. चला मग.
बाय.